संकल्पना राबवत असताना विचार केला, संकल्पना राबवू. त्या ठिकाणी ऊन कडाक्याचं लागतं. ज्यावेळेला यात्रा, गावची यात्रा, ज्यावेळेला मुक्ताबाईची जी यात्रा होती, त्या यात्रेच्या वेळेस मला गावाला घाटावरती आम्ही होतो. घाटावरती उभं राहताना ऊन इतकं कडाक्याचं लागायचं. मी दोन तीन बऱ्या ते खाली खाली दुकानवाली होती, मनपाची दुकानवाली होती, तिथे जाऊन खुर्चीवर बसायचं. मग परत 5-10 मिनिटांनी वरती यायचं. इतकं कडाक्याचं ऊन लागायचं की उन्हाची झळून लागत होती. आणि मनात विचार आला, संकल्पना, हा संकल्प राबवू, हा संकल्प प्रत्येक गावागावात पोचवण्याचं काम केलं, पोचवण्याचं काम करू, प्रत्येक गावागावात पोचवण्याचा हा संकल्प काम करू. प्रत्येक गावागावात आपला संकल्प जाईल आणि प्रत्येक गावागावात घाटावरती झाडं लागतील याचं निश्चित काम करण्याचं काम करायचं होतं. आणि हे करत असताना कुठलंही मनात हे कर मनाची झुंज केली नाही. कुठल्याही मनात काही न ठेवता, मनात काही न ठेवता निर्णय घ्यायचा प्रयत्न केला आणि या घाटावरती झाडं लावू आणि सावली लोकांसाठी झाली पाहिजे आणि लोकांसाठी सावली करायची, आपल्या लोकांना बसण्यासाठी या ठिकाणी सावली झाली पाहिजे. आणि या ठिकाणी झाडं लावू, त्या ठिकाणी झाडं लावून सावली करू आणि ती सावली झाल्यानंतर लोक सावलीला बसतील. जे खाली खाली घाटाच्या खाली पण झाडं लावायची. मग खाली छोटी दुकानावाले असतील, पाणी बिसलरीवाला असेल, त्याच्यासाठी पण सावली होईल. आणि त्या बिसलरीची बॉटल घेऊन या झाडाखाली घेऊन, बिसलरीची बॉटल घेऊन झाडाखाली बसून पाणी पिता येऊ शकतं त्याला. इतकं इतकं असं संकल्प राबवण्याचं काम माझ्या मनात होतं. आणि ती सावली घाटावरती झाली, कायमची घाटावरती सावली झाली. यात्रेकरूला यात्रेचा आनंद घेता यावा म्हणून, झाडाच्या सावलीला बसून त्याला आनंद घेता यावा म्हणून हा संकल्प राबवण्याचं काम चाललेलं आहे माझं. म्हणून माझ्या मनात संकल्प आता मी गावामध्ये सरपंच साहेबांशी भेटलो, त्यांच्याशी मांडला संकल्प, त्यांनाही पटला संकल्प. त्यांना म्हणलो झाडं लावायचेत मला. ते म्हणले आम्ही निर्णय घेणारच होतो. म्हणलं तुम्ही निर्णय घेत असाल तर झाडं आणायचं असेल तर आपण मिळून झाडं लावू, आपण सर्व मिळून त्या ठिकाणी घाटावरती झाडं लावू आणि संगोपन करण्याचं काम, त्या संगोपन करण्याचं काम, पाण्याचं पाणी त्याला पाणी संगोपन करण्याचं पाण्याचं काम मी पाहतो. त्या ठिकाणी पाण्याचं काम मी त्या ठिकाणी मी पाहतो.
असंही मी बोललो. आणि मनात मी संकल्पना आणली होती, आमच्या दोघांचं ठरलं होतं, मी माझ्या ठरलंच होतं घाटावरती आपल्याला सावली करायची आणि मी करणारच होतो, लावणारच होतो झाडं घाटावरती. पाण्याचं पण योग्य नियोजन करणार होतो. आणि ही संकल्पना प्रत्येक गावागावामध्ये गेली पाहिजे. प्रत्येक गावाला मी सांगेल, तुम्ही घाटावरती सावली करा आणि झाडे लावा आणि संगोपन करून ती झाडे वाढवा आणि सावली करा. आपल्या घाटावरती सुद्धा बसण्यासाठी सावली होईल, तुम्हाला सुद्धा फायदा होईल. आणि तुमच्या प्रत्येक गावामध्ये झाडं झाली तर यात्रेला किती आनंद, अशी भरभरून मोठी यात्रा भरेल आणि यात्रेचा आनंद उत्सव घेता येईल. प्रत्येक वर्षी यात्रेला आनंद घेता येईल आणि आनंदाने सावलीला बसून गाडा बघू शकतो, बारी बघू शकतो. एखादी एखादी देखणी अशी फायनल, एखादी देखणा असा बैलगाडा असतो पळणारा, देखणीशी बारी राहते, बैलगाडा पळताना आपल्याला पाहायला मिळेल सावलीला बसून.
अरे मग परत टाकता येईल तिच्या अगोदरच.
हा संकल्प नाही, हा संकल्प नव्हे, हा संकल्प राबवण्याचं काम या ठिकाणी करत असताना माझ्या मनात भीती नव्हती. मला किती जणांनी काही जण तर बोलले, काही पण करतोय, किती बोलले, किती काय केलं, खचलो नाही. मला किती जणांनी उत्तरं दिली, तो लावत होते, पण मी सांगितलं चांगलं काम करतोय मी, मी खचून गेलो नाही, मी कोणाका ध्यान दिलं नाही.
खायत नाही.
लोक काय म्हणतील, लोकांच्या वरती विश्वास ठेवला नाही, लोकांवरती ध्यान दिलं नाही, आपलं काम करत राहायचं. मी खचून गेलो नाही. किती जण मला, किती जणांचा विरोध होता, किती जण माझ्या विरोधात होते, पण मी खचलो नाही. मी खंबीरपणे उभा राहिलो आणि हा निर्णय खंबीरपणे राहून हा निर्णय घेतला, या घाटावरती झाडं लागणार म्हणजे लागणार आणि या घाटावरती झाडं लावायची म्हणजे लावायची आणि लोकांसाठी सावली करायची, लोकांना बसण्यासाठी या घाटावरती आपल्याला सावली करायची आणि या सावलीचा मंडप लवकरच या घाटावरती उभा झाल्याशिवाय राहणार नाही. मी सर्वांना ग्वाही देतो आणि आपल्या प्रत्येक गावाला माझी विनंती, प्रत्येक गावाला मी सांगतो, तुमच्या घाटावरती सुद्धा सावलीचा मंडप झाड लावून तयार करा. सावली कायमची सावली घाटावरती होईल. यात्रा तुमच्या गावच्या यात्रेला प्रत्येक कायमची सावली होऊन जाईल आणि झाडाच्या सावलीला बसून यात्रेचा आनंद घेता येऊ शकतो. किती वैभव आहे, किती आहे झाडाचं महत्व काय आहे, प्रत्येकाला झाडाचं महत्व कळेल. झाड लावल्यावर आपल्याला महत्व कळतं, झाडाचं महत्व काय आहे. इतकं झाडाला महत्व आहे आज. का बरं आज कळतं आपल्याला झाडाचं महत्व. कितीतरी वर्षाचा अनुभव आहे माझा.
बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे माझा, कितीतरी वर्षाचा अनुभव आहे, मला माहिती आहे झाडाचं महत्व काय आहे. मला स्वतः माहिती झाडाचं महत्व काय आहे ते मला माहिती आहे. मला ज्यावेळेस उन्हाची झळूक मला लागली त्यामुळे मला झाडाचं महत्व कळालं. या घाटावरती झाडं पाहिजे, सावली पाहिजे. प्रत्येक गावागावामध्ये माझा संकल्प हा पोहोचवण्याचं मी काम करेन आणि संकल्प पोचलाच पाहिजे, झाडं लागलीच पाहिजे, लोकांसाठी सावली झालीच पाहिजे. करत असताना कधी खचून गेलो नाही. अरे मी खचणारा नव्हतो, मी खंबीरपणे उभा होतो. माझ्या पाठीशी माझ्या गावचे, माझ्या पाठीशी माझ्या गावचे सरपंच, माझ्या पाठीशी माझ्या गावचे कार्यकर्ते उभे होते. माझ्या पाठीशी माझ्या गावचे कार्यकर्ते खंबीरपणे उभे होते. आपण झाडे लावू, खंबीरपणे माझ्या पाठीशी लोक उभे होते. माझ्या पाठीशी उभे राहणारे आमचे गावचे सरपंच माझ्या पाठीशी उभे होते. सरपंच साहेब म्हणले आपण घाटावरती झाडे लावू. खंबीरपणे मी उभा होतो. मला कशाची भीती नव्हती, मला कशाचं भय नव्हतं, मला कशाचं भ्याव नव्हतं. मी खंबीरपणे उभा होतो. होईन ते होईन, कोणी नावं ठेवली तरी चालेल, कोणी काही म्हणलं तरी चालेल, पण ह्या घाटावरती झाडं लावायची म्हणजे लावायची.